डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी कोल्हारच्या भगवती मातेचं दर्शन घेतलंय. श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं शक्तिपीठ मानलं जातं. या मंदिरात एकाच ठिकाणी राज्यातील साडेतीन शक्तिपीठांपैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी यांचं दर्शन घेता येतं, ज्यामुळं भाविक मोठ्या संख्येनं नवरात्रोत्सव कालावधीत दर्शनासाठी गर्दी करत असतात. सध्या नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे, तर इथं कोल्हार भगवतीपूर खरेदी महोत्सव आणि कृषी प्रदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख हे या कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी भगवती मातेचं दर्शन घेतलं, तर त्यांनी पावसाचा अंदाजही व्यक्त केलाय.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आलो आहे भगवती मंदिर कोल्हार कोल्हार या ठिकाणी. या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक सांगणार आहे, कारण की राज्यामध्ये खूप पावसानं धुमाकूळ घातला, तर हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे? तर राज्यातल्या आणि संपूर्ण नगर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे पाऊस आणखीन आता आज म्हणजे आज तुमच्याकडे आज तेवीस तारखेला नगर तुमच्या अहिल्यानगरकडं रात्रीच्या मध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि उद्याच्या दिवस देखील थोडा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस तारखेला दोन दिवस मात्र उघाड भेटेल, सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्या व्यतिरिक्त देखील पुन्हा परत राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. मग सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एक तारखेपर्यंत राज्यात काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तुमच्या अहिल्यानगरकडे देखील अतिवृष्टी होईल, पुणेकडे होईल, सोलापूरकडे होईल, साताऱ्याकडे होईल, इकडे नाशिककडे होईल, संभाजीनगर, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूरच म्हणजे सत्तावीस ते जे तीसचा पाऊस पडणार आहे. आता जे पडलं त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे. म्हणून माझी एक विनंती, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर नदीकाठच्या शेतकऱ्यांनी देखील स्वतःची काळजी घ्यावी, पाळीव प्राण्याची घ्यायची, कारण की त्या पावसामध्ये जे धरण क्षेत्राचे जे कॅचमेंट एरिया आहे त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाणी पडणार आहे आणि त्यानं पाणी पडल्याच्या नंतर फ्लो आल्याच्या नंतर त्या नदीचं पाणी जास्त क्युसेसनं जर सोडलं तर तुमच्या गावात देखील येऊ शकतं, म्हणून तुम्ही सगळ्यांनी खबरदारी घेणे गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर परत सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दोन ऑक्टोबर पासून ते दहा बारा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा जोर नसणार आहे, चांगलं सूर्यदर्शन होईल, पाऊस उघडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि दोन नोव्हेंबरला मात्र राज्यात थंडी येणार आहे, म्हणून हे देखील थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा.
पंचवीस आणि सव्वीस तारखेला पावसाची उघडीप असणार आहे. तर सत्तावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर कालावधीत काही ठिकाणी अतिवृष्टी होईल. यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, परभणी, जालना, बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.